जिल्ह्यातील भामरागड पर्ल कोटा नदीला पूर आलेला आहे. भामरागडचा गडचिरोलीशी संपर्क तुटलाय. हेमलकसा आणि भामरागड मार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी आता बंद झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. शाळांना सुट्टी त्यामुळे दिली गेली आहे.
गडचिरोली जिल्ह्याला 2 दिवसापासून पाण्यानं झोडपलेलं आहे. गोसीखुर्द धरणाचे 33 दरवाजापैकी 23 दरवाजे पूर्णपणे उघडलेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यपालांनी दत्तक घेतलेल्या भामरागड तालुक्याला पर्लकोटा नदीला पूर आल्यामुळे त्या तालुक्यातील नागरिकांचा गडचिरोली जिल्ह्याशी संपर्क तुटलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिरोंचा जगदलपूर असरली नदीला पूर आलेला आहे. महामार्ग रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे आणि आज अहेरी, सिरोंचा, एटापल्ली, भामरागड आणि मुलचेरा चामोर्शी तालुक्यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. Saam TV, Ganesh Shingade, Gadchiroli.